झालं काय घास कापून?
आताच आली.
ऐक ना, मला बोलायचं होतं तुझ्याशी.
का ग? का
जरा चुकलंच माझं आई.
काय ग?
आता तू जे स्थळ आणशील त्याच्यासोबत लग्न करायला तयार आहे मी.
आता कसं काय तयार झाली?
कसं काय म्हणजे आता करायचंय लग्न मला.
आणि हे मागं नव्हतं कळत का तुला?
म्हणले ना आता चुकी झाली.
इथून मागं चांगली चांगली थळी येतो तवा नाही म्हणायची. जी म मध्यंतरी माणसं त्यांना पडली तोंडाव तो
हा तेव्हा शिकत होते ना मी.
तवा शिकत होती ना, तुझ्या तुझ्या मनाने असल्यावर लई चांगलं.
मग आता काय,
आता येऊन बसली तर मोर चांगले चांगले माणसं थळ आणत होते, पाच पाच हजार रुपये लागत होते तुला. शिकून दोन वर्ष झालं घरी आणि आताशी तुला मनाने सुचलं का?
आता जॉबच चांगला लागला नाही, मी काय करू बरं? बारा बारा तास पाच हजार.
दोन दोन वर्ष घरी, दोन वर्ष घरी राहिली शिकून हे करून इतका खर्च केला आणि आता तीच मनाने आणि आता करायचं नाही आमच्या मनाने, जावं करायचं तेव्हा करू आम्ही.
मग आता बघ ना स्थळ कुठं नाही म्हणते.
आता बघायचं का आता लगेच ते काय बाजारात जायचं आणि ब- ब- घ्यायचंय का?
मग असतील ना चांगले मुलं अजून.
मग आता देऊ आता शेतकरी एखादा गुरावाला चांगलं शेण काढाय माग.
हे बघ तू असंच आडव्यात बोलते मला आता.
मग चांगले आणत होते तेव्हा नाही, तेव्हा शिकायचं होतं तुला. आता अचानक हे कसलं थळीन तसल्याला आता हा म्हणावं लागेल तुला.
हो कसले पण म्हणजे चांगलेच बघ ना.
चांगले आता चांगले भेटत असतात का?
मग नाही भेटणार का?
आता भेटते ना चांगली. आता तुला वय दे वय दिसायला लागलं तेव्हा आता चांगली चांगली भेटायचे.
काकी हे घे दाडपा. काय रे, काय झाले?
अरे आईला म्हटलं मी आता स्थळ बघ, मी लग्न करायला तयार आहे. ती उलटच मला काही पण बोलायला लागली.
काय पण बोलन म्हणजे तुला कळाय पाहिजे ना. काकी ये बरं तू इकडे, मोठ्यानी बोलता येईना तुझ्या या गोष्टी. काय म्हणते काकी, बघितलं का?
आता म्हणीन तिच्या मनाने असल्यावर जमतं, दुसऱ्याच्या मनाने पार त्यांनी पार
नाही हे बघ, एवढं तोडून बोलण्यात बी काय अर्थ नाही तायडे, पण तुला कळाय पाहिजे ना आधी.
अरे दादा तुला माहिती ना शिक्षण करत होते मी,
अगं शिक्षणाचं ठीक आहे, पण शिक्षण करायचंय, सेटल व्हायचंय, जॉब करायचंय, या कारणासाठी लग्न थांबून ठेवणं योग्य आहे का?
पण माझे पण स्वप्न होती ना, आता नाही झाले मी काय करू?
अहो स्वप्न सगळ्यांनी पूर्ण करायचे असतात, पण तुम्ही त्यातून मार्ग काढायचा असतो. तू मला सांग, माझ्या वडिलांनी किती स्थळं आणली, मी किती आणली होती, आपल्या पाहुण्यांनी आणली, ओळखीच्या लोकांनी आणली, ती तोंडावर पडली का नाही लोक?
कुणाचंच ऐकलं नाही त्यांनी इतके दिवस आणि आता आता सांगाय आली.
बरं असं नाही, लोक स्थळं आणतात, त्यांचा आपल्या प- पशी काहीतरी जिव्हाळा असतो, संबंध असतात, कर्तव्य म्हणून आणतात ते स्थळं. आपण त्यांना डायरेक्ट नाही म्हणायचं. काय कारण तर पोरगी शिकती.
नाही, शिकण्याबद्दल माझा काय वाद नाही, पण ही असली कारणं देऊन तुम्ही जर नाकारली, ती लोक परत आणते का स्थळ?
मी कोणते कारण दिले आता?
आता कारण देत नाही, पण आता आता उशीर झालाय. हे बघ
आता आता काय काय म्हणते आता आता बघा, आता चांगले तर नाही काय भेटणार, पण आता शेण टाकणारी असली रानात शेतीत काम करणारी.
म्हणजे आता एवढं शिकून मी आता शेण उचलायचे का दादा?
हिला शिकायचं होतं ना, आता आम्हा आता आम्हाला तसली भेटते ना, बघावं लागते मग आता.
हे बघ तसं नाही, पण आधी तुला आले होते चांगले डॉक्टर आलते, वकील, सरकारी नोकरीवाले आलते, बागायतदार आलते मोठे. शेण उचलण्याबद्दल माझा वाद नाही, काम कुठलंच हलकं नसतं. पण तुम्ही जर वेळेत नाही लग्न केलं ना, हे अशा ऍडजस्टमेंट करायला लागतात मग. हे बघ, ह्याच्यामुळेच मी सांगत होतो तुला, कुठलीही गोष्ट वेळेत झालेली चांगली असती, योग्य वेळेत.
ये ना अनुभव तिला बी.
नाही आता अनुभव नाही, पण आता तुला आहे ना ऍडजस्टमेंट करायची तयारी ठेवायला लागेल. कदाचित बिन सातबाऱ्यावाला पोरगा किंवा मजूर म्हणा किंवा काही पण, आता ब- इलाज नाही त्याला आपला. आम्हाला वाटतं तुझं चांगलं व्हावं, पण जेव्हा आम्ही तडफडत होतो तेव्हा तू नकार देत राहिली.
चुकलं ना दादा आता माझं, आता काय करू शकते सांग बरं.
आता काय नाही, आता बघायची स्थळ त्याला काय. हे बघ काकी, झाले ना तिचं वराती मागून गोड येईना, पण आले ना, करू आता व्यवस्थित. माझ्या दोन तीन पाण्यातली स्थळं आहेत चांगली, करून टाकू तिचं लग्न. हा
चांग चांगलं म्हणलं ते खोला चारा चांगले चांगले आहेत मग दरबार घास कापा येते का बघ बरं तुला.
हा चांगली म्हणजे आता बहिणीसाठी चांगलंच बघावं लागतंय. हा, चुलत बहीण असली तरी काय, सख्या बहिणीच्या वर आहे मला ती. काय काळजी करू नका तुम्ही. हे बघ तायडे, आणि आता आहे ना नाही नाही म्हणत बसू नका, म्हणजे फाजील कारण देऊ नका.
नाही,
पोरगा चांगला असेल, कर्तबगार असेल तर तुम्हाला अडचण काय आहे? बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
उगा मोठ्या घरातलं पाहिजे, असं पाहिजे तसं, म्हणजे तुम्ही आयत्या पिठावर रेगोट्या नाही वडाय जायच्या. आता करा व्यवस्थित आणि चांगलं करा. मी बोलतो काकाशी काय.
हां.
आणि ते दडफा आणलाय बघ, विसरून आलती तू घरीच. आता कामात बी लक्ष द्या जरा, नाही तर येता नाही टायमाला नवराच विसरून.
होईन का तसं?
दे कापते मी.
बरं करा, येऊ का मग काकी मी
या मग काय.
जातो इकडनं जाता.